चल.
ते अरे थांब ना, ही लसूण बी घे त्याला.
हा.
तिकडे कसं माग बिग असन आहे की नाही, आपण देऊ. आणि कसं आहे माहिती का, मला माहिती आहे दादा नाराज नाही करणार.
मी काय बोलते, पण आता पोरीच्या शिक्षणाला पैसे पाहिजे तर करतील का मदत नक्की?
हा. करीन तो आता मोठा भाऊ आहे मला, आता मला मला वाऱ्यावर थोडी सोडीन आहे की नाही. आता कसं त्याला नव्हतं शेतीकडे लक्ष देता येत, तो हुशार होता, मग त्याला म्हणलं तू शिक बाबा, आहे की नाही. मी काय मी करीन शेतीतले काम. काय आता त्याला नोकरी, आता आपल्याला वेळ आली म्हणजे काय आपल्याला सोडून थोडी देईन तो.
नाही, ते सगळं मान्य आहे मला, पण वंसा
नाही ते वहिनी बी चांगले आहेत, ते कशाला काय म्हणते. हं.
तेच मला खूप लय विचार येतात मनामध्ये.
नाही नको, आता कसं आहे, काय केलं तर रक्ताचं नाते असं थोडी पडून देईन तो आपल्याला.
नाही, आज एवढे वर्ष झालं आपल्या लग्नाला, तर एकदा पण ढुंकून बघायला आले ना आपल्याला.
अगं ते नोकरी आणि त्याला टाइम नसेल ना त्याच्यामुळे, तो नाही आला तर आपण जाऊ ना.
आपण चाललोय खरं, पण आपण आपल्या मदतीसाठी चाललोय आणि नाही केली मदत त्याने म्हणजे कसं होणार मग आपलं?
हा मग. नाही तसं नाही तो करणार, मला माहिती आहे ना त्याला, मी लहानपणापासून बघत आलोय कसं आहे त्याचा स्वभाव बी मला माहिती आहे, लय चांगला आहे तो. वहिनी बी चांगली आहेत. आता तुझं लग्न, आपलं दोघांचं लग्न व्हायच्या अगोदर वहिनी नुसतं बघत होते, मी जायचो इकडं, पण शेतीमुळं मग इकडंच थांबलो मी.
काय मला तर काय समजेना झालंय जायचं. आज तुम्ही एवढं मदत केली त्यांना प्रत्येक वेळीस, आणि ते कधीच बघायला पण आले नाही आपल्याला, का आपण काय खातो काय नाही, आपली परिस्थिती काय आहे, आपल्या लेकरं बाळालाही बघायला नाही आले कधी.
नाही.
तुम्ही वारंवार जाता त्यांना काही काही पोतं भरू भरू घेऊन जाता, पण एक वेळ पण ते आले नाही.
जा. अगं ते कसं आहे, ते नोकरीवाले माणसं ग, त्यांना टाइम नाही भेटत. आता आपल्याला भेटतो तर सवड, मग आपण जाऊन येतो, त्याला काय होतंय.
असं थोडे असतं ना, रक्ताचा भाऊ आहे म्हटलं तर एकदा तरी भेटायला यायला पाहिजे. आज एवढे वर्ष झाले, आपली पोरं लहानाचे मोठे व्हायला आली. हा, आज शाळेमध्ये आज आपल्याला गरज पडली त्यांच्या शिक्षणासाठी म्हणून आपण चाललोय. मला नाही काही कळत, मला खरंच नाही कळत काही.
देईन ग ते. अगं म्हणजे जाणं म्हणजे काय लय वाईट थोडी आहे, आपण आपल्याच तर घरी चाललोय. अगं हे घर काय आणि ते घर काय, दोन्ही आपलेच आहेत ना.
मान्य आहे मला, पण वावराचं वाटप झाल्यापासून एकदा पण आले नाही कधी बघायला. आणि त्यांचे काम सगळे करून ज्यांचं जेवढे पैसे होतात त्यांचे सगळे चुकते देतो, पण कधी बघायला आले नाही आपल्याकडं.
जाऊ दे. मग काय येत नाही, त्याला विश्वास आहे ना माझ्यावर म्हणून येत नाही.
विश्वासाचा प्रश्न नाही हो, आपण मर मर मरतोया आणि त्यांना तुम्ही सगळं काय पोचवता इथून. हा,
जाऊ दे आता, आपण काय रक्ताच आहे, त्याला सोडून थोडी चालते.
मी कधी बोलले सोडायचं तुम्हाला?
मग
हा, पण आज एवढे वर्ष झाले ते बघायला सुद्धा आले नाही आपल्याला, आणि आपल्याला मदत करतील ते?
अगं 100% करीन. आणि काय वीस हा बघ, आता आपल्याला नड आहे का नाही, अडचण आहे म्हणून आपण चाललोय ना. आपल्याकडे असतं तर आपण काय गेलो असतो. आता त्याच्याकडे कसं नोकरीवाला पैसे असतील पडून, त्याच्याकडे देईन बाबा लगेच. हा
कधी एवढं वावराचं काम केलं तर असे बोलले नाही की हे 10,000 रुपये ठेव तुला का 20,000 रुपये ठेव. हा पोताच्या पोत तुम्ही भरून देता इथून.
अगं, त्याला लागत असते.
हा कधी बोलले नाही. मला तर लय कसं काळीज वाटायला लागली, मनामध्ये काहीतरी दगदग व्हायला लागली.
अरे नको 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 टेन्शन घेऊ, मी आहे ना.
कसलं तुम्ही आहे ना, तुम्ही आहे ना, तुम्ही आहे ना. आज ही परिस्थिती आली आहे, पोरांचा शिक्षणाचा प्रश्न पडलाय म्हणून चालू आपण, नाहीतर कशाला त्यांच्या पायाजवळ जायला पडले असते.
अगं आता आपले ते तेवढं पीक निघायला टाइम आहे, पण आता कसं परत त्याचे पेपर आहेत त्याच्यामुळे भरावं लागतं, मग जाऊन येऊ ना, देतील का? तू इथंच असं मनात शंका करीत बसल्या मला आपण पोहोचायचं कधी आणि जायचं कधी. हा
काय बोलता मला काय कळना झाले आता.
मनात जरा चांगल्या भावना ठेवू म्हणजे आपल्याला भेटन देतेन म्हणून ना काय आपल्याला.
का माझ्या का वाईट भावना आहेत काय?
मग तू काय देतेन का नाही, देतीन का नाही, देतीन का नाही, कशाला नाही द्यायचं, ते देईन ना.
तुम्ही असं का बोलू राहिलाय? मग मग तुम्ही असं बोलताय का? मी का वाईट बोलते काय?
हा मग जाऊ दे नसेल तर मग निघायचं का?
निघायचं काय काय घेतलंय त्यांना?
बरं ते बघ गडबडीत दरवाजाच राहिला तसं तिला तिकडे पिशी.
पकडा, मी लहराच्या लावून आले.
हा, व्यवस्थित लाव, आतला बी लाव. काय होतंय जावं लागन घेऊ. आणि ते मुक्काम बिक्कम थांब म्हणले थांबायचं नाही बरं का आपल्याला.
हा
मुक्काम थांब म्हणले तर थांबायचं नाही आपण, आपल्याला काम आहेत वावरातले बी. हा चला.
हा ना बाई, निघायचं.
हा चल.
अहो खरं सांगा ना हो.
हा अरे देईन त्यो, 20,000 रुपये लागत आहेत का जास्त थोडी, एवढं त्याला देऊ तर त्याला बी कुठून आणि काय माहिती. चल.
पिच्चा फोन लागा ना. काय हिचं किती वेळ लावी ती काय माहिती. हे फोन उचले ना. श्यामल,
हा
अगं इकडे ये ना, जायचं नाही का आपल्याला?
थांबा, आली, झाली आता. काय कटकट लावली, मी तयारी करते ना.
अगं काय कटकट म्हणजे 3-3 तास तुला नुसते नटायलाच लागत आहेत.
मग काय करू, अॅनिव्हर्सरी आहे, मग मला जायला नको, नटायला नको आज?
अगं ठीक आहे, हाय, मी कुठे नाही म्हणतोय. किती वर्ष झाले आपल्या लग्नाला?
माहित नाही.
आठवतोय का?
नाही, तुम्हाला आठवते का? मला विचारताना प्रश्न.
मला आठवतोय म्हणूनच मी तुला विचारलं ना.
चला पटकन, मला भूक लागले, मला जेवायचंय, केक पण कापायचा अजून.
जेवायचं कोणत्या हॉटेलमध्ये जायचं?
हो, कोणच्या पण चला, चांगलं भेटेल तिथं.
हा, काय खायचं?
मला भूक लागले. तंदुरी.
तंदुरी?
हा मग का मला पाहिजे, पाहिजे मला.
तंदुरी बिंदुरी नाही, तंदुरी नाही, साधं व्हेज खायचं, व्हेज.
व्हेज नाही, मला नाही व्हेज जमत.
तंदुरी नाही.
तुम्हाला माहित आहे मला व्हेज जमत नाही, मी व्हेज जेवणार नाही, नाही तर मी येत नाही, जा.
अगं आज चांगल्या दिवसाच्या ह्याच्यात तू अशी का म्हणून बरं चिडती?
मग मला तंदुरी खायची आहे ना, मग तंदुरी नको खाऊ मी.
हा
आणि चिकन अंडी पण पाहिजे, मटन अंडी पण पाहिजे. चला लवकर.
बर बाबा, तू चिकन हंडी खा, ती चिकन तंदुरी खा, बस.
हा हा.
पण आता जास्त खर्चात टाकू नको.
हो, खर्चात म्हणजे शॉपिंग पण करायची आहे मला, साडी घ्यायची अजून. 5,000ची शॉपिंग साडी बघितली मी ऑनलाईन, तीच घेणार मी. मस्त कलर आहे असा, पर्पल कलर आहे. चला चला लवकर चला चला चला.
तू काय माझं नुसतं दिवाळच काढायच्या माग लागली का काय? हा मग
दिवाला कशाला, मला आता पाहिजे म्हणजे पाहिजे, नाही तर मी येत नाही. जा जा तुम्ही तिकडे उरका, मला नाही यायचं.
ऐका, छोट्या छोट्या गोष्टीत लगेच लगेच राग येतो नाकावर. इकडे बघ माझ्याकडे, हस थोडं. हा हा, जाऊ आता मस्तपैकी.
हा मग चला आता. हा
आणि
साडी ही मस्त, चला लवकर, चला चला लवकर चला.
जायचं ना मग आपल्याला.
मग चला, उठत नाही मग चला, गाडी काढायला सांगा ड्रायव्हरला. मला साडी पाहिजे, 5,000ची साडी बघितली, मला घ्यायची. चला लवकर निघा, गाडी काढा.
अगं ठीक आहे ना, तू खाली बस ना.
नाही नाही, चला तुम्ही चला.
अगं खाली बस.
नाही
लगेच नाकावर असा आहे ना, लगेच ते लाल मिरचीचा कसा झटका आहे त्या पद्धतीचा लगेच नाकावर राग येतो. बस खाली, खाली बस बस. मी काय म्हणतो, एवढ्या खर्चात कशाला, तुला माहिती ना पैसा आहे आपल्याकडे, पण थोडं जपून वापरायचा कधी पण.
कशाला
हा कशाला म्हणजे पुढे लागणार नाही का आपल्याला?
लागेल तेव्हा आहे ना आपल्याकडे, तेव्हा लागेल ना तेव्हा बघू,
आणि मग ऐन टायमाला काय करायचं परत संपल्यावर मग?
बघू तेव्हाच तेव्हा. आता तर चला, मला पाहिजे, मला घ्यायचे बांगड्या पण घ्यायचे. चला, साडीवर मॅचिंग बांगड्या पण नाही. चला लवकर,
काय तुझं काय मला मेळच लागना बाबा. हा बर चल.
मला एवढं मंगळसूत्र पण करायचंय.
काय तुझं, अरे अक्षय आला होय.
दादा येऊ.
अरे वा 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 वा.
कुठे निघाले होते? गडबड चालू होती का?
हा बस बस.
इकडे इकडे खाली बसा, खाली बसा, खाली बसा, इकडे बसा, इकडे बसा, इथे बाजूला खाली बसा, बसा खाली, खाली बसा.
हा नाही काही नाही. बरं आहे ना वहिनी?
हो बरे बरे, हा बरे, बसा खाली बसा. सरका तिकडं, जागा दे त्यांना.
हे आणलं होतं दादा तुला एक धान्य आणि ते लसूण ते आणले.
नको ते, नको नको आपल्याला, ये
हा
नाही आपल्याच वावरातले तर.
आपल्याकडे आहे. असू दे, नको आम्हाला नको. तुम्ही बसा. कशाला आले ना काय माहिती निघायच्या टायमाला.
काय गडबड होती का? बस की, काय नाही मला सवय, मी बसतो तरच. काय नाही, बस वहिनी. बरं आहे ना वहिनी सगळं व्यवस्थित? व्यवस्थित.
हो बरे,
कस काय येणं केलं,
बरं आहे ना ताई?
हो बरे आहेत. हा
येणं कस काय झालं?
म्हणलं भेटावं म्हणलं, आता बरेच दिवस झाले आलो नव्हतं, म्हणजे घेऊन या म्हणलं आहे का नाही काहीतरी आपलं.
हा हा
आणि ते
आलो होतं थोडस काम पण होतं म्हटलं, आणि भेटून पण जावं म्हटलं थोडं,
हा हा
हा हा
होय की नाही? खूप दिवस झाले तुम्ही पण येतेच नाही, किती वर्ष झाले. ये बोले चला आपण जाऊन येऊया थोडं.
हा हा. काय काय आणलं?
ये
मूग आणलेत आणि लसूण आणले आणि कांदे येत,
कांदे इथं.
हा आता इकडे कसं?
तुम्हाला लय आवडते मग म्हणून म्हटलं यांना म्हटलं घेऊया आपण घरी.
हा.
हा
नको नको, असलं काय बी आम्हाला नको. तुम्हाला तुमचंच घेऊन जा. नको.
नाही घरी आहे आपल्या, आहे, भरपूर आहे वहिनी घरी.
असू द्या, आमच्या घरी पण भरपूर आहे.
हा.
हा जा घेऊ, नको आम्हाला, भरपूर आहे आमच्याकडे.
ते दादा एक ते आता पोराचे पेपर आलेत ना, ते फी भरायला पैसे लागत होते ते 20,000 रुपये लागत.
हा हा. 20,000 का?
हा
हा
आता छोटीच पण कसं आताच तिची फी भरली ना, ती बोलत होती की थोडेसे कोर्स लावायचे होते म्हणून,
हा
हा.
तर मग ते तिथं पैसे भरले आणि मग आता बबल्याचं पण राहिले थोडस भरायचं.
हा.
नाही मग दे ना पैसे.
कशाला कशाला पैसे द्यायला पाहिजे? साडी घ्यायला सांगते तर तुमची कटकट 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 लावली. हा ना, आता त्यांना कशाला पैसे द्यायला पाहिजे? मी सांगितलं का नको? मग लगेच त्यांना देईन ना पैसे, देईन ना पैसे.
अहो तसं नाही वहिनी, आता ते ऊसाचं पीक निघलं का, ऊस गेला की मी ते पट्टी आली की देऊन टाकीन ना पैसे.
तो पीक कधी तुमचा ऊसाचा उगला आणि कधी तुम्ही पैसे द्याल आम्हाला? नाही मिळणार पैसे, मी नाही देणार.
मी काय म्हणते, आता आम्ही विकलं का मग तुमचं तुम्हाला देऊन टाकू, आम्ही काय ठेवणार नाही तुमचं पैसे.
हा ठेवणार नाही.
पण आता कशी परीक्षा आली आहे ना, तर शाळेतनं
मला द्यायचं नाही, नको.
ऐक ना शिव,
काय
ऐक ना, ती काय म्हणते ते ऐक ना जरा.
नाही, मी देणार नाही.
आता कसं सध्या नाहीत म्हणून माझ्याकडे
हा हा.
मला पाहिजे ते 1 लाख रुपये द्याल? द्या आताच्या आता. मला पण 20,000 पाहिजे. मला पण मंगलसूत्र करायचं आहे अजून.
अगं आता आहे ना एवढं आता.
आहे आहे, मला पाहिजे अजून. हे बाई एवढा पाहिजे. काय द्यायचं नाही कोणाला पैसे. चलता का? मी जाऊ घरी? आताच मी दादाला फोन करून बोलवते आणि घरी जाते. बसा मग इथं बोंबलत, करा तुमची तुम्ही काम.
नाही. कशाला भांडता
नाही आमच्या, तुम्ही नका मांडू.
किती पैसे लागत होते तुला? होय रे अक्षय?
हो ना,
तू 20,000
होय.
मग जा घरी.
लागत होते फक्त.
हा, पैसे किती लागत होते?
पैसे मागायला आले.
20,000.
20,000 नाही?
हम्म.
बरं मी काय म्हणतो ऐक ना, मग ते जे 20 गुंठ्याचं आहे ना
हा त्याचं काय?
तेवढं करतो का नावावर तुला? मग त्याचं ते करून देतो पैसे.
आणि ते नावावर करून मग मी खाऊ काय?
पैसे पाहिजे असते तर नाव करून द्या.
आपण मी तुमचे पैसे देतो म्हणलं ना, भावाकडून भावाची उरलेली जमीन घेतो का? वाटणी तर घेतलीच ना तू.
नाही ते तर घेतली, ती पण शेती तूच करतोय, पण माझं एक म्हणणं आहे की आता काय काय बोलावं काय तेच समजा मला. पण मी काय म्हणतो ऐक ना, 20 गुंठे आहे ना ते कर इकडं. वाटलं तर तू पैसे दिले ना तुला परत रिटर्न देऊन टाकीन मी.
नको. मी काय माझ्या पोराला शिकवीन ना त्यांना शिकवून, पण जमीन विकून मी नाही.
हो ना, मग जा निघा, पैसे नाहीत आमच्याकडे.
आमचे त्याच्या मागितले उपकार झाले. हे आणलंय तुझ्यासाठी. हे घे.
नको आम्हाला, नको.
हम्म.
हा,
नको आम्हाला, नको ते आम्हाला नको तुम्ही.
नाही होणार ना? नाही जमीन
ऐक ना मी.
मी नाही देऊ शकत जमीन, माझ्या सगळं त्याच्यावर चाललंय. मी तुला तू खुशाल जमीन मागतो सख्या भावाकडून. मी फक्त तुला म्हणलं माझ्या पिकनिकला पैसे तुला परत आणून देतो. मी असं बी नाही म्हणत की मी काय बुडवणार दिसतो का? दर महिन्याला तुझे मी वाट्याचे पैसे पाठवत नाही का?
काय माहिती द्याल का नाही पैसे?
नाही,
बघितलं,
आणि कुठे गेले मग पैसे घेऊन आमचे?
मी बोलत होती ना, तुम्ही बोलले नाही माझा भाऊ करेल मला मदत. हं? मोठ्या नावाने सांगत होतात मला.
भाऊ काय मदत करायलाच बसले इथे सगळ्यांना. याला पैसे पाहिजे, त्याला पैसे पाहिजे.
आम्ही फुकट नाही मागत आहे, आम्ही परत करणार आहोत तुमचे पैसे.
पण आम्हाला नाही द्यायचे ना, आमच्याकडे नाहीत पैसे.
घ्या.
ऐक ना, मी काय म्हणतो ऐक.
बोलत होती मी, येऊ नका.
ते तू ऐक माझं, तू जेव्हा पण पैसे देशील ना तेव्हा तुझी जमीन तुला रिटर्न करून टाकतो ना मी.
अहो, आमचं तेवढंच वावर आहे. आमची शेती आणि आमची माती म्हणजे आमची माय आहे. आज आम्ही तिच्यावर जगतो. जर आम्ही दोन टायमाचं जेवण खातो ना, फक्त तिच्यावर खातो. आणि आज तुम्ही तीही घेतली तर आम्ही काय खायचं? माझ्या मुलाबाळांनी काय खायचं? बोला हो तुम्ही, बोला. का गप्प आहे?
आवाज चढवून बोलू नकोस. आले कशी निघून जा. आम्ही एक रुपया पण नाही देणार तुम्हाला.
झालं, झाली मनाची शांती ना? हा
जाऊ दे आता काय बघू कोणाकडे तरी बघू मागून दुसरीकडे.
हा,
हा जा मागा,
म्हणलं आपला ह्या हक्काचं आहे म्हणून आलो.
लय तुम्हाला तुमच्या भावाचा अभिमान होता. हा, माझा भाऊ असा लागेल राब राब कष्ट केलेत आणि तुम्ही त्यांच्या शेतीसाठी तुम्ही जपलात. काय मिळालं तुम्हाला? आपण आहे ना आपल्या शेतीवर कष्ट करून दाखवू, देऊन टाकू त्यांची शेती त्यांना. काही गरज नाही त्यांची शेती करण्याची.
जा मग लगेच जाऊन शेतात माती खाऊन या, जा.
हे बघा, हे असं बोलणं.
वहिनी असं कुठं बोलता?
पण आमच्याकडे पैसे नाहीत ना, मग तुम्हाला समजत नाही सांगितलेला. तुम्हाला पण सांगते, मला 5,000ची साडी घेते नको आणि चालले लगेच 20,000 रुपये द्यायला. काय गरज पडली ती?
घ्या, अजून ऐकून घ्यायचं असेल तर बसा इथे. मला काहीच ऐकायचं नाहीये, निघा इथून, चला.
लय विश्वासाने आलो होतो दादा तुझ्याकडे. नोकरीवाला आहे म्हणून मला वाटलं मदत करशील. शेतकरी ना पण हाडाचा आहे, पैसे बुडवणार नाही तुझे. तुला तर नुसतं पैसेच माहिती आणि तुझं काळजाचाच घाव घातला. अरे काळ्या विकून काय करणार मी? अरे आमचं जीवन येते त्याच्यातच खेळून लहानचे मोठे झालोय आपण. ज्यावेळेस तुला खायला नव्हतं ना त्यावेळेस तिने जगवलंय. जाऊ दे भाऊ, ते पैसे नको मला. होईन कसं तरी शिक्षण रडत करत माझ्या मुलांचं करून घेतील ते, करीन मी. शेतकऱ्याला आहे ना मला कळलं कोणीच मदत करीत नाही. चुकी तुझी नाही, त्याच्या पाठीवरच पुजलेलं आहे ते. अरे आज त्याच्या पिकाला कधी 10 रुपये बाजार तर कधी 100 रुपये असतो. अरे कधी कधी त्याच्याकडे लाख येतील पण कधी कधी काहीच नाही रे. ज्यावेळेस तू नोकरीला लागला ना त्यावेळेस तुला यायला पैसे नव्हते, त्याच काळ्या आईने कमवून तुला पैसे दिले यायला.
चल, हा तुझ्याकडे पैसे असले म्हणून तुझी वेळ झाली का? चल निघतो आम्ही. बरं नको तुझे पैसे, येतो आम्ही, भेटू गावाकडे. आणि ये हे आणलंय आम्ही, परत मागे नेत नाही. तुला खाता आलं तर खा, नाही ते एखाद्या गरीबाला दे. चल.
झाली झाली अॅनिव्हर्सरी, झाली पार्टी. मला तर ना नुसतं कंटाळा आला. कुठं शॉपिंग करायची होती, काय घ्यायचं होता, काय नाही काय नाही, सगळं झाला झाला सगळं बडबड.
हे अक्षय,
लय बोलत होता ना? हम्म? हं? लय भावाचा पुळका होता तुम्हाला. हम्म? सक्का भाऊ पक्का वैरी, कोण कोणाचं नसतं, समजलं? आपली दलिंद्री आपणच काढूया. आपल्या पोरांना शिकवायचं की वावर इकायचं हे आपलं आपण बघू. लय तुम्हाला भावाचा पुळका होता. हम्म?
मला वाटलं देईन तो, जाऊ दे बघू ना, आपण आपलंच बघू.
देईल तो. आहे आपण आपलंच बघायचं. मोठ्या आशेने आलेली पोरांच्या शिक्षणासाठी वावर मागतोय. हा,
त्याचं वाटायचं देऊन सगळं माझे बी वाटायचं मग.
आपली आई मागतोय, जिच्यावर आपण दोन घास खातोय ते मागतोय. सरळ बोलते नाव करून दे. आता जर भाव भाव केलं तर लक्षात ठेवा. चला,
हे अक्षय, अक्षय, हे अक्षय, अरे मला माफ करा, कारण तिच्या पुढे माझं काही चालत नाही.
खा आता.
पण मी जी बोललो त्याचा राग नको मानू बर का.
नाही काय नाही, रागात काय, तुमचा सुखी संसार चालू दे.
यार काय आलंय?
आम्ही काय बोललो
हो तात्या, कोण आहे ते?
नाना बारका भाऊ आहे माझा.
बारका भाऊ आहे?
हो, ही भाऊजाई
त्याच तर अवतरण ते काय
नाही, ते गावाकडे असतो ना.
शेती करतोय ते.
बर
हा ते शेती बीती मीच बघतो ना सगळे.
बर, मग इकडं का आली ती?
नाही असंच सहज भेटायला, काय काय काम नव्हतं.
हा का?
खरं सांगतो नाना, मी त्याला 20,000ची गरज होती आणि मी त्याला द्यायला तयार झालो.
बर. हा,
तुम्हाला माहिती माझ्या बायकोचा स्वभाव कसा आहे, श्यामलचा.
त्याच्या पुढे तो काय चलत नाही, मला पहिल्यापासून माहिती.
हा, तर मग मी पैसे द्यायला तयार झालो. ती म्हणली शांत बसा, चुप बसा. शांत झालो मी, मला काहीच बोलता नाही आलं.
अरे पण तात्या, तुला लाज वाटायला पाहिजे.
वावर मागायला लागले तुम्ही.
एवढा मोठा माणूस येडा तू उता आलाय तो चार चाक गाडी बांगला दुनिया भानगडी 20,000 करता भावाला दारातून उठितो म्हणल्यावर.
मग मी मग काय म्हणलो नाना,
ते काय ना हो, अपमान झालेला चालला. पण मी जिच्यावर माझ्या पोट भरतो ते वावर लिहून मागत.
होय. अरे
नाना नाना ऐक ना, मी काय म्हणतोय की तिच्या समोर फक्त म्हणजे हे करण्यासाठी मी काय म्हणलं, 20 गुंठ्याचा जी तुकडा आहे ना ते नाव कर, तुला आहे ना पैसे देतो. ही यांना नाही समजलं, पण मला काय बोलायचं होतं ना, मला मी हे बघ, अक्षय, तू
नाही, तसं नाही राहतो आता माझ्या शेजारून राहतो इतके.
नाही
माझं काळीज आहे.
ए, घे.
हे 50,000 आहेत,
नको.
येड्यावानी नको करू.
50,000.
50,000 मोठे मन दाखवले रे.
हे 50,000 आहेत. मला तुमची जमीन नको, काही नको.
हे बायकोच्या, तुझी बायको लई बेकार आहे, बायकोमुळे ती कंडिशन.
ही जी मन आहे ना, ही कुणीच ओळखू शकत नाही माझं. हे 50,000 आहेत, तू 20 मागितले, हे 50 आहेत, 50 ठेव. अरे तू माझा भाऊ भाऊ.
हे जाऊन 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 दे आता, आता बस, सोडा सोडा सोडा. तरी अक्षय मी म्हणलं तू म्हणतो वावर लिहून मागत असला माणूस नाही तू. त्या बाया पुढे त्याचं काय चलत नाही माहिती का? आणि बघ, भाऊच भावाच्या मदतीला येतो. बायकांमुळे हे जे इफेक्ट होतो ना, हे बायकांमुळे वाटोळ होतं घराचं. त्याच्याकरताय ना आज बघ.
असं असं मला कधी परत समजू नको की माझी जमीन मागितली. अरे तिच्या समोर फक्त मी ना तुला म्हणलो की तुझी जमीन दे, आणि ती पण लगेच कशी टाळा टाळा बोलायला लागली.
दादा, खरंच मी चुकले, मी नाही ओळखलं तुम्हाला.
हा?
मी यांना लय काय काय बोलली, म्हंटल सक्का भाऊ पक्का वैरी असतो, पण खरंच आपलेच आपल्याला कामी येतात. खरंच दादा मला माफ कर, मी लय बोलली यांना.
बरं जाऊ दे, होत असतंय बाळा.
बरं जाऊन दे, जा तुम्ही आता, तू भागून घे. जाऊ का मी आता?
येऊ का? हा.
हा.
चालत चालत नाना. आणि ऐक ना, परत काही तुला मदत लागली ना मला फोन कर तू,
हा.
पाया
फोन कर डायरेक्ट. काय हा
ये.
येत.
चाल, सुखाने राहा.
हा.
हा चाल.
हो, खरंच हो. दादा लय चांगले आहेत. पण मीच मनातनं वाईट विचार केला हो.
अरे तुला बोललो होतो ना सकाळी तसं नाही येत
मला वाटलंच नव्हतं आज. चला.